हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बुधवार आणि स्वामी जयंती, म्हणजे आपल्या स्वामींचा बड्डे आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि स्वामींची जयंती आहे त्याच्यामुळे सगळेच अगदी आनंदात उत्साहात स्वामी जयंती साजरी करतील. आपल्यासाठी असं काही स्वामींचं असलं की एक खूप मोठा सणच असतो. तर प्रत्येकाच्या एकतर घरामध्ये सुद्धा करत असतील किंवा केंद्रामध्ये, तर आम्ही केंद्रामध्ये जाऊन करतो आणि सामूहिक खूप खूप मोठी सेवा होते. आता आम्ही दहा वाजता जाणार आहे. दहा वाजता स्वामींची अभिषेक होईल, त्यानंतर साडेदहाची नैवेद्य आरती होईल, नैवेद्य वगैरे दाखवून घेऊ आणि नंतर पावणे अकरा वाजता स्वामी चरित्र सारामृतचं पारायण घेतो सामूहिक. आणि त्यानंतर मग मांदियाळी. मांदियाळी म्हणजे काय की आपण आपले डबे घेऊन जायचं आणि तिथे जाऊन सर्वांनी एकत्र स्वामींना नैवेद्य दाखवायचा त्याचाच, आणि सर्वांनी नंतर शेवटी एकत्र करून एकत्र जेवायचं. खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं. खूप वेळा आम्ही अशी मांदियाळी करतो आणि मी सुद्धा मांदियाळीसाठी खूप सारं बनवलं आहे. आणि कसं असतं, आपण जेव्हा बाहेर जातो ना तर तेव्हा जाताना एक्स्ट्रा घेऊन जातो, लिमिटेड असं कधीही नेत नाही. तर मी म्हटलं आता भाजी काय बनवावी काय बनवावी स्वामींना, आणि रात्री चणे वगैरे भिजत टाकायचे माझ्या लक्षात नाही. मागे एकदा मी तुम्हाला शेअर केलं होतं मी चण्याची भाजी, आणि स्वामींनाही चण्याची भाजी खूप आवडते, म्हणजे आवडीच्या आहेत काही गोष्टी. लाडू झालं, त्यानंतर घेवड्याच्या शेंगाची भाजी आहे, चण्याची भाजी आहे त्यामध्ये. पण मला पातळ भाजी करायची काय तर हा प्रश्न होता, म्हणून मग मी केला आहे मसाले भात आणि शिरा. बाकीचे आणतील ते आणतील, आता प्रत्येकजण प्रत्येकाच्या ह्याने वेगवेगळं घेऊन येईल. मी दाखवते मी काय बनवलं. तर इथे बघा, हा आहे मसाले भात आणि इथे आहे शिरा. साधारणतः बराच मोठा डब्बा भरून मी शिरा बनवलेला आहे, हे बघा. आणि उचलत नाही मला एका हाताने. आणि हा जवळपास एक किलोचा मसाले भात, हा डब्बासुद्धा भरपूर मोठा आहे. आणि हा आहे, इकडे आहे भेंडी, वरदला भेंडी आणि चपाती बनवली होती. तर या पद्धतीने. आणि यामध्ये थोडासा ठेवला आहे दीदीला, कारण दीदी शॉपवरती थांबणार आहे, आहो आणि मी जाणार आहे. तर आता नैवेद्य वगैरे दाखवून पूर्ण होतील, म्हणजे पूर्ण दाखवून जातील. दहा वाजता जायचं आहे, बघूयात आता काय होईल ते तुमच्याशी थोडंफार शेअर करेल. आणि हो, इकडे सर्वात महत्त्वाचं एक किलोची एक ऑर्डर ही आहे, ती ऑर्डर जी आहे ती आहे ट्रफल केकची. ट्रफल केक बनवायचा आहे. आणि हे जे आहे जेवण बनवलं आहे, म्हणजे शिरा आणि मसाले भात बनवला आहे. तर हा मी एका डब्यामध्ये आहोंकडे पुढे पाठवून देते, कारण हा केक बनवता बनवता मला वेळ जाईल थोडासा. आणि मग नैवेद्य दाखवून आपण एवढं केले म्हणजे आपला नैवेद्य स्वामींपर्यंत गेला पाहिजे. तर आता पावणे दहा वाजलेत, मी केक बनवेपर्यंत थोडासा वेळ तर जाईल मला, म्हणून मग मी जेवण पुढे पाठवून देते आहोंकडे. आणि मग नंतर आम्ही जाणार आहोत. खूप छान वाटतं जेव्हा स्वामींचं काहीतरी असतं तेव्हा, म्हणजे जयंती असो, काहीही स्वामींचं. आता पुढे जाऊन मेमध्ये स्वामी सप्ताहसुद्धा आहे, तर बघूयात त्या त्यावेळी ते ते शेअर करेल. चला आता केक बनवून घेते, याचं काही शूट करणार नाही, झाल्यानंतर हवं तर तुम्हाला दाखवेल. चला आवरून. तर माझं आता आवरलं आहे. मी जी पिशवी वगैरे आहे तर ती सगळी भरून घेतली आहे. बस्कर वगैरे स्वामी चरित्र पाहिजे. आणि पुन्हा एकदा काकडी घेतली आहे मी कट करून, हे बघा काकडीच्या स्लाईस करून घेतल्यात, म्हणजे नैवेद्याला होतील आणि खायला होतील. आणि शिरा वगैरे सगळं घेतलं आहे, बस्कर घेतलं आहे, माझं व्यासपीठ घेतलं आहे, स्वामी चरित्राचं पुस्तकसुद्धा घेतलं आहे, सगळं या पिशवीत भरलं आहे. आता निघणार आहोत. अहो म्हणत होते कशाला घेते वगैरे स्वामी चरित्र, तिथं असतातच, पण आपलं आपलं स्वतःचं असलं म्हणजे एक बरं असतं आणि आपल्या स्वतःच्या पुस्तकावर तेवढी जा जादा सेवा होऊन जाते. ॲक्च्युली सगळे तिथून सारखेच, पण एक वाटतं ना आपल्याला की आपलं आपलं स्वतःचं पुस्तक असावं, म्हणून मी माझं स्वामीचरित्र घेतलेलं आहे. आता निघालो आहे, दहा वाजलेत कंप्लीट, दाखवते मी, हे बघा. आणि ना केक जो आहे ना तर तो एकदा मी केला आहे त्याला आयसिंग आणि ठेवला आहे. ते ट्रफल केक आहे, तो जरा सेट व्हायला वेळ जाईल. मग बाराचं त्यांना सांगितलं की दोन वाजता घ्यायला या, ॲटलिस्ट आम्ही बारा साडेबारापर्यंत जरी आलो तर एक दीड तासात मी त्यांना देईल. आणि त्यांचाच संध्याकाळीसुद्धा दोन किलोचा स्ट्रॉबेरी आहे आणि आणखी एक एक किलो चॉकलेट केकची ऑर्डर आहे, तर ते आता सगळं आल्यावरच करेन. बेस वगैरे काहीच करणं झालं नाही. तर चला आता निघणार आहोत, म्हटलं तुमच्याशी थोडक्यात बोला. तर स्वामींचा नैवेद्य जो आहे तो इथे भरलेला आहे आणि सगळं सगळ्या लोकांनी जे जे आणलेलं आहे टिफिनला ते ते आम्ही भरतो. मग सगळं असो त्यामध्ये, कारण प्रत्येकजण एकदम आशेने माझा नैवेद्य स्वामींपर्यंत जाईल या पद्धतीने आणत असतो. मग आम्हीसुद्धा सगळं ठेवतो स्वामींना. तर तुम्ही बघू शकता स्वामींचे आवडते लाडू आहेत. त्यानंतर सगळं जे डबे आणले होते ते सुद्धा इथे भरलेलं आहे आणि स्वामींची अशी छान फुलं वाहून पूजा केलेली आहे, भरपूर फुलं वाहिलेले आहेत. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृतचं पारायण आम्ही केलं, भरपूर सारे लोक होते. हे बघा कसं होतं, मला सगळ्याच गोष्टी शूट करायला नाही होत आणि गावाकडे थोडं शूट करायला लागलं की वेगळंच बघतात, पण असो तरीही मी त्यातल्या त्यात थोडं थोडं तुमच्याशी शेअर करते. त्यानंतर सगळी लोकं जेवली, मांदियाळी झाली आणि या पद्धतीने आमचा छान स्वामी जयंतीचा कार्यक्रम पार पडला. तुमचा कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि माझा कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. तर स्वामी जयंतीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. तर आता मी घरी येऊन बराच वेळ झाला, साधारणतः साडेचार झालेत, कारण एक दोन किलोचा केक होता आपल्याला स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आणि त्यानंतर हां साडेचार पावणे पाच वाजायला आलेत आणि एक स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक होता आणि दोन किलोचा, तर त्याला क्रमकूट करून ठेवले, त्याची फिनिशिंग करायची ती तुम्हाला दाखवेल मी.
आणि दुसराही एक एक किलोचा आहे. आणि जो सकाळी दाखवला होता ट्रफल केक तोही बनवून दिला, त्याचा जरा इश्यू झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक टिफिन आलं होतं आज मला बनवायला. मी मागे टिफिनचे एक शॉर्ट्स व्हिडिओ केले होते, ते मी माझ्या हां आपल्या धनश्री केक्सच्या चॅनलवरती शॉर्टला सांगितलं होतं की मी टिफिन देत होते. आणि ते आमच्या शेजारी एक स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्यामध्ये एक साहेब येत होते ऑडिटसाठी आणि त्यांनी मला विचारलं होतं की त्यांना अगदी घरगुती जेवण पाहिजे आणि ते गुजराती होते I think. आणि तर त्यांना एकदम साधं सिंपल, जास्त तेलकट नको आहे आणि छान असं घरगुती जेवण पाहिजे होतं. तर ठीक आहे म्हटलं, मग तेव्हा मी ते दिलं होतं आणि त्या मॅडमला खूप आवडलं होतं. म्हणजे त्या अगदी बोलल्या होत्या तेव्हा की खरंच तुम्ही सुगरण आहात. तर त्या बोलल्या होत्या तेव्हा. आणि आज त्यांचा अचानक फोन आला, तर तेव्हा मी मंदिरात होते स्वामींच्या. कसं असतं तिथे फोन आल्याच्यानंतर असं वाटलं की ही म्हणजे हे जे टिफिन आहे तर हा नको घ्यायला. पण नंतर असं वाटलं की आपण जे अन्न देतो एकतर त्याचे पैसे तर आपण घेतोच, पण त्याने एक समोरच्याची भूक मिटवली जाते, म्हणजे एक चांगलं काम आहे ते. म्हणून म्हटलं नंतर विचार केला की असं चला, उशीर तर झालाच होता. माझ्याकडे चपाती भेंडीची भाजी मी वरदसाठी बनवली होती आणि सकाळी तुम्हाला दाखवला की मी शिरा बनवला होता, मसाले भात बनवला होता. तर शिरा मी सगळा घेऊन गेली होती, पण मसाले भात मी थोडा शिल्लक म्हणजे दीदीसाठी थोडा ठेवला होता इथे घरामध्ये, पण तो दीदीने खाल्लाच नाही, तो मॅडमला थोडासा दिला त्यातला. थोडी भेंडीची भाजी दिली, चपाती दिली आणि कारल्याची भाजी बनवली आणि आंबारस होता कालचा, कालचा म्हणजे काल गुढीपाडवा झाला तर जस्ट आंबारस शिल्लक होता म्हणून तोही थोडासा दिला. तर या पद्धतीने त्यांचा टिफिनही गेला आणि कदाचित त्यांनी टिफिन आणला नसेल तर, आणि मीही नाही म्हटलं तर त्यांना मग जेवण बाहेर कुठेही मिळालं असतं, पण चला विचारलंय तर कशाला नाही म्हणा. आणि कदाचित असो, कोणतंही काम करायला लाजायचं नाही, फक्त चांगलं काम करायचं हे लक्षात ठेवायचं आणि कष्टाचं करायचं. तर चला आता स्वामींची वगैरे सगळी सेवा छान झाली आज. आणि आज आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आता मी ना केक बनवून घेते, जो दोन किलोचा आहे तोही बनवते, एक किलोचाही बनवते. झालं तर शूट करते, नाही शूट केलं तर तुमच्याशी ते केक शेअर करेल. आणि जो याचा होता ट्रफल केक तो गेला, तो माझ्या इतका मनासारखा झाला नाही आज खरं तर. बघूयात आता काय होते कस्टमरचा काय रिप्लाय. ॲक्च्युली केक टेस्टला वगैरे काहीच प्रॉब्लेम नाही, पण फिनिशिंगला, कारण ट्रफल फार मेल्ट होत होतं ह्या हीटमुळे. असं चला आता केक बनवून घेते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. बऱ्याच वेळानंतर बोलते खरं तर, थोडासा आराम पण केला कारण सकाळी लवकर उठली होती, टिफिन वगैरे घेऊन जायचा होता माहीत होतं म्हणून. आणि लवकर उठलं की मग दुपारी थोडंसं पेंगाळल्यासारखं होतं, कारण हीटही आहे आणि उन्हाळा, ऊन खूप आहे, खूप ऊन आहे प्रचंड. त्याच्यामुळे सगळे स्वतःची काळजी घ्या, कामाशिवाय बाहेर पडू नका. पडले तरी शक्यतो तोंडाला स्कार्फ, स्टोल बांधत चला, सनकोट वापरत चला, भरपूर पाणी प्या. आहारामध्ये शक्यतो पाणीदार फळं जास्त खा, म्हणजे कलिंगड असेल, खरबूज असेल, काकडी असेल, टोमॅटो असेल, हे भरपूर खा. ताक, दही खात चला, जास्त मसाले तर खाऊ नका. छान असं म्हणजे हेल्दी आहार घ्या उन्हाळ्यामध्ये, जेणेकरून त्रास होणार नाही. पाणी भरपूर भरपूर प्या, शक्यतो माठातलं पाणी पीत जा फ्रीजपेक्षा. चला आता उरकून घेते, बोलायला लागले तर आपला व्हिडिओ एक तासाचा सुद्धा होऊन जाईल. चला तर आता एक किलोचा केक झाला आहे आणि दोन किलोचा आहे तोही झाला आहे, पण त्याचं शूट केलं आहे. तर तुम्हाला आता आधी हा दाखवते. हा घेऊन जायचा आहे शॉपवरती, पण त्याला मी पॅक केलं आहे. हे बघ, एक मिनिट, हे बघा अशा पद्धतीचा बनवला आहे, छान झाला आहे. बऱ्याच दिवसानंतर असा केक केला आहे आणि का केला हे सांगते. ॲक्च्युली हा आहे चॉकलेट केक, पण माझ्याकडचं चॉकलेट गाणं संपलं आहे आणि मग आता म्हटलं चला तर ह्याला या पद्धतीने डेकोरेट करूयात. तर आता हा ठेवून देते आणि दुसरा घेते. तर आता दुसरा जो आहे तो पॅक करायला घेतला आहे. त्यासाठी दोन बॉक्स घ्यायचे, एकमेकांच्या समोर असे ठेवायचे आणि केक ठेवल्याच्या नंतर हे बघा या पद्धतीने तो पॅक करायचा. जेव्हा मोठे केक असतात तेव्हा मी बऱ्याच व्हिडिओमधून सांगितले, पण बऱ्याच जणांना तेही कळत नाही. हे बघा, हे असं असं म्हणजे घरासारखा किंवा कसा शेप होतो बघा, झोपडीसारखा. तर आता यामध्ये मध्ये केक ठेवायचा आणि दोन असे करायचे. आता जर अर्धा किलोचा केक असेल मोठा, अर्धा किलोच्या बेसवर, तर अर्धा किलोचे दोन बॉक्स बनवायचे. एक किलोचा असेल तर एक किलोच्या एक किलोचे दोन बॉक्स, दीड किलोचा असेल तर दीड किलोचे. आता हा दीड किलोचा आहे, पण यावरती मी जवळपास दोन किलोचा केक बनवला आहे आणि त्याला शूट केले पूर्ण. तर आता तो यामध्ये पॅक करते आणि पुन्हा बोलूयात. तर हे बघा, आता मी हा पॅक केला यामध्ये केक. साईडने जे हे ओपन राहतं असं, तर इथे आपल्याला एक ट्रायंगल राहतो, तर तिथे आपल्याला दोन पेपर लावायचे त्याही साईडने आणि ह्याही साईडने. आणि खूप सोपं आहे two tier cake pack pack करण्याची खरं तर पद्धत. बऱ्याचदा मी सांगतेही, पण पुन्हा बऱ्याच कमेंट येतात की ताई मोठे केक पॅक कसे करायचे, मोठे केक पॅक कसे करायचे. आणि बऱ्याच अशा होमबेकर आहेत आपल्या की त्यांना ऑलरेडी सगळं माहिती आहे, ते स्वतः करतात. आणि बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण ॲटलिस्ट कसं असतं दुसऱ्या म्हणजे माझी काही वेगळी पद्धत आहे की काही ही ही जाणून घ्यायची एक म्हणजे आपण म्हणतो की ह्या कसं करत असतील बरं दुसरा मोठा पॅक केक पॅक, तर हे जाणून घेण्याची इच्छा असेल म्हणूनही कदाचित कमेंट करत असतील. हरकत नाही, तुमची कमेंट आली की सांगणं माझं काम आहे म्हणून म्हटलं चला तुमच्या तुम्हाला सांगावं. आता दोन्ही साईडने असे एक नोटबुकचा एक छान पेपर किंवा कधी कधी गिफ्ट रॅप पेपर जो असतो तो लावला तर आपल्या केकचा किंवा बॉक्सचा जो लुक आहे तो आणखी छान होईल. तर आता दोन पेपर लावून घे. तर दिला जस्ट दीदीकडे केक पॅक करून आणि आता खूप सारी कामं आहेत. खरं तर आजच ती करायची होती पण आज नाही जमलं. आता सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्याची कामं, उन्हाळ्यासाठी उन्हाळ्याच्या वर्षभरात आपल्याला जे जे पदार्थ लागतात किंवा उन्हाळ्याची कामं आपण करतो, मसाले वगैरे सगळं करतो. तर मसालाही मला तर करायचा आहेच, मसालाही करतेच मी आणि आपली मसाल्याची रेसिपी चॅनलवरती अपलोडसुद्धा आहे. तर सगळ्या गोष्टी आपण वर्षभराच्या स्टोअर करून ठेवतो उन्हाळ्यात. उन्हाळ्यामध्ये छान ऊन देऊन आणि छान ऊन असतं त्याच्यामुळे छान तापलंसुद्धा जातं. तर आता जस्ट मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या स्टोअर करून ठेवते ज्या वर्षभरासाठी मला लागतात. मग त्यामध्ये जिरं असेल, मोहरी असेल, लाल तिखट मसाला हे तर आपण करतोच. पण माझी ही पद्धत आहे अशी की मी जिरं, मोहरी, त्याच्यानंतर ओवा असेल, धणा पावडर वगैरे, हळद पावडर, ह्या सगळ्या गोष्टी, लाल तिखट मसाला हे तर आपण करतोच आणि त्याही गोष्टी मी सगळ्या स्टोअर करते. त्याचसोबत ओवासुद्धा मी आणलेला आहे. आता हा बघा, हा आहे जवळपास दीड किलो ओवा आहे आणि आमच्या गावाकडे खूप छान ओवा मिळतो, म्हणजे घरगुती. तर हा घरगुती ओवा आणलाय. आता ह्याला मी अजून आत्ताशी याच्यात सोडलाय. आता हा ताप तापवलाय आजच्या दिवस. ह्याला छान चुरगळायचा आणि बारीक चाळणीने छान चाळायचा, म्हणजे त्यातल्या काड्या छोट्या सगळ्या निघून जातील. चुरगळायच्या म्हणजे खूप चुरगळायचा नाही, फक्त ज्या काड्या वगैरे निघण्यासाठी नॉर्मली. आणि मग खडे वगैरे बघून छान तापवून स्वच्छ बरणीत भरून ठेवला की वर्ष दोन वर्ष काहीच होत नाही. त्याचप्रमाणे मी जिरंसुद्धा आणलेलं आहे. हे बघा, एकदम छान क्वालिटी आहे. एक किलो जिरं आहे आणि एक किलो जिरं मला वर्षभर पुरतं, कारण मागच्या वर्षीचं थोडंफार तर राहतंच. मागच्या वर्षीही मी दाखवलं होतं कदाचित, मागच्या वर्षी की दोन वर्ष झाले तेव्हा, की मी वर्षभराचं जिरं वगैरे एकदा स्टोअर करते. आणि मोहरीसुद्धा मी आणलेली आहे, तर तीही दाखवते, कारण मोहरी मी नीट वगैरे करून भरून ठेवली आहे. तर ही बघा, ही आहे मोहरी. ही ही दोन किलो मी घेतली होती. हे बघा, एकदम गावरान छान अशी मोहरी आहे. छान मी मोहरी काय केली, धुतली छान, म्हणजे छान आपण कसं म्हणतो आमच्याकडे वैचून बोलतात, चांगलं वैचून धुतलं की त्याला वेगळाही काहीतरी एक शब्द आहे, आता मला आठवत नाहीये. छान असं छान पाण्यात घ्यायचं आणि हाताने पाण्यातच गोल गोल फिरवत राहिलं की ते बरोबर मध्ये खडे जमतात. आणि मग असं तिरकं तिरकं वगैरे पकडून छान चाळणीत एक कापड टाकायचं आणि त्या कापडावरती ही मोहरी छान निथळून घ्यायची, म्हणजे मग खडे खडे खाली राहतात आणि छान मोहरी आपल्याला मिळते. म्हणजे निवडायचंही टेन्शन नाही. छान वाळवली आणि यामध्ये भरून ठेवली. एक मिनिट. तर या पद्धतीने सगळ्या गोष्टी, जिरं, मोहरी, ओवा, हे बघा आता जिरा अजून साफ करायचे. मोहरी मी इथेच घेतली आमच्या इथे आणि जिरं मी माहेरून आणलेलं आहे. छान किराणा शॉप आहे एक मोठं, मी किराणाही तिकडून आणते. इथेही मिळतो पण मी पहिल्यापासून मला तिकडे सवय आहे त्याच्यामुळे मी तिकडनंच आणते. मग किराणा आणला, त्याच्यासोबत हे जिरंही आणलं, एक किलो जिरा आहे. आणि आता हे छान वाळवायचं, छान हाताने जरा चुरू म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, छान हातावर घा घसरायचं थोडंसं. मग बारीक चाळण्याने चाळलं की त्यातली सगळी धूळ कचरा वगैरे निघून जातो आणि छान जिरं आपल्याला मिळतं. त्याच पद्धतीने ओवाही साफ करायचा. ओवा मी घरगुती आणलाय गावाकडनं आमच्या. आणि ही मोहरी आहे, मोहरी मी साफ करून ठेवलीसुद्धा. मोहरी धान्याचं दुकान आहे एक, तिथून घेतली आहे दोन किलो. तर या पद्धतीने आहे. आणि रेट म्हणाल तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे रेट असू शकतात. तर या पद्धतीने मी वर्षभराच्या सगळ्या गोष्टी स्टोअर करते, कारण केकमुळं मला वेळ तर अजिबात नसतोच आणि थोडा थोडा जर मिळाला तर त्यामध्ये मी काही ना काही करत असते. तर चला आता या व्हिडिओचा मला वाटतं इथे एंड करावा, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर चला व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.